नमस्कार मित्रांनो, बघा आता तुम्हाला स्क्रीनवर काही प्रश्न दिसत आहेत. एक दोन हजार सतराला आपल्याला विचारलाय, एक दोन हजार अठराला विचारलाय आणि आता एक रिसेंटली दोन हजार तेवीसला आपल्याला प्रश्न विचारलाय. कशा संदर्भात आहे? ओझोन दिवस आणि मॉन्ट्रियल प्रोटोकॉल याच्या बाबतीत आहे. त्या लक्षात ठेवा, आज सोळा सप्टेंबर म्हणजेच आपण एक प्रकारे ओझोन दिवस सेलिब्रेट करतो. ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा आपण दिवस ओझोन दिवस म्हणून का सेलिब्रेट करतो, तर त्याची क्रोनॉलॉजी अशी आहे. नाईन्टीन एटी फाईव्हला सगळ्यात पहिल्यांदा ओझोनला छिद्र पडल्याचं आपल्याला जाणवलं. ओझोन म्हणजे काय? पृथ्वीचा अम्ब्रेला म्हणून आपण त्याला ओळखतो, की जे काही युव्ही रेज वगैरे असतात त्यापासून पृथ्वीचं ते संरक्षण करतो. ठीक आहे. त्याला छिद्र पडलेलं पहिल्यांदा जाणवलं एकोणीसशे पंच्याऐंशीला. मग तातडीने व्हिएना करार झाला आणि मग आपण जास्त टार्गेट ओरिएंटेड काम केलं पाहिजे या दृष्टीने एकोणीसशे सत्याऐंशीला आपण काय बघतोय, मॉन्ट्रियल करार झाला. तर तो कराराचा जो काही मसुदा आहे हा सोळा सप्टेंबर नाईन्टीन एटी सेव्हनला आपल्याला साईन झालेला बघायला मिळतो. म्हणून एक प्रकारे सोळा सप्टेंबर हा दिवस आपण एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून काय करतो, तो ओझोन दिवस म्हणून सेलिब्रेट करतो. मग मॉन्ट्रियल प्रोटोकॉलची अंमलबजावणी कधी झालेली आहे, तर एक जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वदला झाली. सत्याऐंशीचा करार, एकोणनव्वदला त्याच्यामध्ये काय झालेली आहे त्याची अंमलबजावणी. आणि महत्वाची गोष्ट, याच्या माध्यमातून आपण काय करतोय, तर साधारणतः जे काही क्लोरोफ्लोरोकार्बन्स असतील, जे काही असे एरोसोल्सवाले वगैरे घटक असतील की ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पृथ्वीवर एक प्रकारे हे वायू जे असतात हे बाहेर पडत नाहीत आणि येताना आपल्या ओझोनला छिद्र पडतात, या सर्वांना आपण काय करत आहोत, तर एक प्रकारे रिस्ट्रिक्ट करत आहोत. या मॉन्ट्रियल प्रोटोकॉलमध्ये आतापर्यंत वेगवेगळ्या सुधारणा झाल्या. रिसेंटची सुधारणा दोन हजार सोळा मध्ये किगालीची झाली, जी आपण दोन हजार एकवीसला स्वीकारली, पण त्यानंतर सुद्धा दोन हजार अठराला इक्वेडोर मधल्या क्विटो इथे सुधारणा झालेली बघायला मिळते. तर लक्षात ठेवा, हा आज आपला ओझोन दिवस. तुम्हाला थीम सुद्धा एक प्रकारे आपल्या इमेजमध्ये दिसत आहे. धन्यवाद.